नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज घटस्थापना, नवरात्रीचा पहिला दिवस, वर्ष 2021 आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंटने आजपासून सर्व मंदिरे खुली केली आहेत. तर त्यानिमित्त आम्हीही आज दर्शनाला निघालो आहे. तर आम्ही दर्शनाला निघालो आहे भाईंदरपासून जवळ असलं म्हणजे भाईंदरच मध्ये असलेलं उत्तन गावात धारावी देवीचं मंदिर आहे. त्या देवीचं दर्शन करायला निघालो आहे मी आणि माझी वाईफ. तर आता आम्ही इथून निघतो आहे. तर दुपारचे 1:30 वाजले, आम्ही आता दर्शनाला निघतो आहे. धारावी देवी ही जागृत देवस्थान आहे आणि ही स्वयंभू आहे आणि इथे गेल्यानंतर खूप आनंद होतो, खूप छान वाटतं. तर हे देऊळ बघायला आपण जाऊया, देवीचं दर्शन करूया आणि याच्या अगोदरच्या देवळाची माहिती आणि परिसराची माहिती मी दिलेली आहे एका व्हिडिओमध्ये. जेव्हा याच्या अगोदर आपण धारावी देवीचा व्हिडिओ बनवला होता, तो मी तुम्हाला आय बटनमध्ये देईल वरती. तर चला निघूया आणि धारावी देवीच्या दर्शनाला जाऊया. मित्रांनो, नवरात्रीचा पहिला दिवस म्हणजे आज घटस्थापना आणि आज 6 महिन्यानंतर महाराष्ट्र सरकारने देवळं उघडण्याचा निर्णय घेतला आहे. ही चांगली गोष्ट आणि आनंदाची गोष्ट आहे. तरी पण सर्व भाविकांनी हे विचार करावा आणि लक्षात घेऊन दर्शनाला किंवा कुठेही जाल तिथे हे ध्यानात ठेवावं की गर्दी होऊ नये आणि सोशल डिस्टन्सिंग नीट पाळावा, मास्क वापरा. तर खूप आनंदाची गोष्ट आहे आपल्यासाठी, देवळं उघडलेत आणि ऐन घटस्थापनेच्या मुहूर्तावरती देवळं उघडलेत. तर आज आम्ही पण आज घटस्थापनेच्या दिवशी म्हणजे नवरात्रीच्या पहिल्या दिवशी धारावी देवीच्या दर्शनाला आलो आहे. धारावी देवी म्हणजे मी लास्ट टाईम पण एक व्हिडिओ बनवला होता धारावी देवीच्या मंदिरानिमित्त आणि तेही पण आजपासून एक वर्षापूर्वी नवरात्री भाईंदरमध्ये उत्तन इथे स्थित असलेलं डोंगरी गावी धारावी देवीचं मंदिर आहे. तर आज मी आणि माझी बायको आम्ही दोघं दर्शनाला आलो आहे धारावी देवीच्या. तर जास्त मोठा व्हिडिओ नाही करणार, छोटासाच व्हिडिओ करेन, थोडासा परिसर दाखवेन आणि देवीचं दर्शन तुम्हाला करता येईल असं मी एक गाभाऱ्यातल्या देवीचं छोटंसं मूर्तीचा व्हिडिओ शूट करेन. तर बघूया आज कसं आपलं धारावी देवीचं दर्शन होतं ते.
तर मित्रांनो, हे समोर तुम्हाला दिसतंय धारावी देवीचं मंदिर आहे आणि तुम्हाला दिसेल उत्कृष्ट अशी विद्युत रोषणाई आणि सजावट केलेली आहे देवस्थानाच्या संस्थेने, पण ते अजून सुरू केलेली नाही आहे. जसजशी संध्याकाळ होईल, अंधार होईल, त्यानंतर ते लाईटिंग्स वगैरे सुरू करतील. भाविकांची तशी गर्दी दिसत नाही, कारण काही लोकांना माहिती नाही आहे देवळं अजून उघडलेत की नाही ते. जशी लोकांना माहिती भेटेल तसं लोक येतील. तर चला आता आपण दर्शन करूया आणि नंतर आपण पुन्हा भेटू दर्शन झाल्यानंतर. मित्रांनो, आता दर्शन करून मी निघालो आहे, परतीचा प्रवास करतो. तर तुम्ही पण या व्हिडिओच्या माध्यमातून देवीचं दर्शन घेतलंच असेल. देवी सगळ्यांच्या इच्छा पूर्ण करो आणि सगळ्यांवरती कृपा करो, सगळ्यांना चांगले आशीर्वाद मिळत आणि सगळे सुखरूप आणि आनंदी राहोत, हीच देवीच्या चरणी प्रार्थना. कमेंट करून नक्की कळवा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आता मी हा व्हिडिओ इथेच थांबवतो आणि भेटतो पुढच्या व्हिडिओ घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रजा घेतो.